आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज जारी केली. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. या महिन्याच्या 17 तारखेपर्यंत अर्ज दाखल करता येणार असून 20 तारखेपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारीला एकाच टप्प्यात मतदान होणार असून 8 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स अंतर्गत देशांतर्गत गुंतवणुकीनं डिसेंबर महिन्यात पहिल्यांदाच 26,000 कोटी रुपयांचा विक्रमी टप्पा ओलांडला आहे. भारतीय म्युच्युअल फंड संघटनेनं ही आकडेवारी प्रसिद्ध केली. Open ended equity mutual fund गुंतवणुकीतही वाढ होऊन ती 41,156 कोटी रुपयांपर्यंत पोचली आहे. लिंगभाव समानता आणि महिला सबलीकरण हे भारताच्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचं अविभाज्य घटक असल्याचं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी केलं. भुवनेश्वरमध्ये सुरू असलेल्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाच्या चौथ्या दिवसाच्या अध्यक्षपदाच्या भाषणात ते बोलत होते. विदर्भात आज सलग दुसऱ्या दिवशी देखील नागपुरात सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. नागपुरात आज 9 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली असून गोंदिया इथं 9.9 तर अमरावती इथं 10.1 आणि वर्धा इथं 10.5 इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. आगामी काही दिवस हवामान कोरडं राहणार असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवला आहे. सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभागाच्या वतीनं 100 दिवसीय क्षयरोग मोहीम 7 डिसेंबर 2024 ते 24 मार्च 2025 या कालावधीत राबवण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यात 7 डिसेंबर 2024 पासून 9 जानेवारीपर्यंत पहिल्या 30 दिवसात 51,292 सहव्याधी लोकांची तपासणी करण्यात आली असून 897 निक्षय शिबिर दरम्यान 3890 एक्सरे आणि 3594 थुंकीचे नमुने तपासणीअंती पाठवण्यात आले आहे. 191 लोकांना क्षयरोग विरोधी औषधं सुरू करण्यात आली आहे. भारत आणि आयर्लंड महिला क्रिकेट संघात 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना भारतानं 6 गडी राखून जिंकला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.